रामकृष्ण हरी. आमचे श्री ज्ञानदेव गणपत काळे महाराज यांची हे आपल्या या वारकऱ्यांच्या सेवेला सातत्याने करतात, पण त्यांचं पण लेखन तिथे या ठिकाणी चालू आहे.
ताट फोटो ताट आलं.
रामकृष्ण विठ्ठल केशव गोविंद माधवा यामध्ये त्यांनी कृष्ण मा माऊलीची सेवा दिलेली आहे. कृष्णाचा नामोल्लेख त्यांचं लेखन चालू आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा जी त्यांनी कृष्ण ओळ लिहिलेली आहे तीच शेवटपर्यंत लिहायची. एका पूर्ण ओळीला तीस सेकंद लागतात. त्याप्रमाणे अण्णा इथं जर अण्णा आपल्या ज्ञानाजवळ बसा ना, तुमचा आशीर्वाद लागू द्या. त्याच्या शिरावर तुमचा हात ठेवा म्हणजे फार मुंद. राम हाय शाबास. रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी. आणि असंच मला असं वाटतंय थोडं तिकडं सरका किंवा माझ्या पण हस्ते हां मला पण जरा हात आहे माऊली आणि त्या त्या तर अशा पद्धतीनं आमच्या ह्या अण्णाचा दोन्ही लेकरावर आमचा आशीर्वाद आहे. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी. कारंडे परिवाराला, काळे परिवाराचं गेल्या पंचेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षापासूनचं फार मोठं सौख्य आहे. आमच्या वडिलांना खूप या माऊलींनी सेवा दिलेली आहे आणि म्हणून त्यांनी त्यांचं एक मला वाक्य वाटतं, डाम जरी दुसऱ्याच्या दारात बसला तरी फोकस मात्र आपल्यात येईल. ह्या गोष्टीनं आम्हाला आमच्या दोन्ही भावांचं नातं त्यांनी टिकवलंय. डाम जरी कुठं बसला तरी काय हरकत नाही, पण फोकस मात्र आपल्याकडे आला पाहिजे आणि हे फार सुंदर आहे. तेव्हापासून आमचे डॉक्टर शांताराम कारंडे आणि आम्ही मधल्या काळात काहीतरी थोडंसं तुझं माझं शाब्दिक होत होतं, पण शेवटी ह्या वडील माऊ माऊलीचा सल्ला घेतल्यानंतर आम्हाला फार सुंदर असं जगण्याला मंत्र प्राप्त झाला की दुश्मनाच्या दारात जरी डाम बसला तरी फोकस आपल्याकडे येतोय, त्याच्या वायरी आपल्याकडे येत आहेत.
मग कशाला दुश्मन ठेवायचे?
खूप छान माऊली. मग त्यामुळे नाही हरकत नाही, कारण त्याच्यात डाम बसला म्हणून लाईट आपल्या. खूप छान, धन्यवाद माऊली. रामकृष्ण. आता चला पुढील आमचा प्रवास सुखाचा हो माऊली. रामकृष्ण एकदा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.